सत्ता राखण्यासाठीचा मास्टर प्लॅन हा तयार करण्यात येतोय. ही रणनीती यशस्वी करण्यासाठी तीनही घटक पक्ष कामाला लागले. राज्यामध्ये सत्ता स्थापन करण्यासाठी दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे पंचेचाळीस जागा जिंकाव्याच लागणार आहेत आणि त्यानंतर बहुमत मिळवून सत्ता पुन्हा राखता येणार आहे. त्यासाठी महायुतीमधील भाजप, शिवसेना, शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गटाकडून आता युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू आहेत. नुकत्याच त्यासंबंधी झालेल्या बैठकीमध्ये रणनीती सुद्धा ठरलेली आहे. त्याची अंमलबजावणी करून येत्या काळामध्ये बहुमत मिळवण्याचा महायुतीचा प्रयत्न असेल. अधिकचे अपडेट घेण्यासाठी जाऊयात आमचे प्रतिनिधी गणेश कवडे यांच्याकडे. गणेश, महायुतीनं कसा मास्टर प्लॅन आखलाय?
नक्कीच भाजप असेल किंवा शिंदे गट आणि अजित पवार गट या तिघांना जर निवडणूक एकत्र लढायची असेल आणि बहुमत सिद्ध करावं लागणार आहे आणि या बहुमत सिद्ध करण्यासाठी भाजप विशेष जे आहे ते मेगा प्लान तयार केलेला पाहायला मिळतंय, कारण की सर्वात जास्त आहे त्या भाजपच्या जागा जिंकून आणायच्या आहेत आणि त्यामुळेच कुठेतरी ह्या भाजपचा मास्टर प्लान आहेच आणि त्याचबरोबर शिंदे गटाला देखील त्याचबरोबर किमान तीस तरी जागा आहेत त्या जिंकून आणाव्या लागणार आहेत आणि त्याचबरोबर अजित पवार गटाला आहे ते सर्वात जास्त टार्गेट केलं जात आहे आणि अजित पवार गटाला जर जास्त जागा जिंकून आणायच्या असेल तर मोठ्या प्रमाणामध्ये भाजप आणि शिंदे गटातील कार्यकर्त्यांना देखील काम करावं लागणार आहे आणि जर हे सर्व जणांनी एकत्र काम केलं तरच हे शक्य होऊ शकतं. आज ज्या पद्धतीने आपण बघू शकतो की बहुमतासाठी एकशे पंचेचाळीसचा आकडा आहे तो पार करावा लागणार आहे आणि त्यामुळेच ही वेगळी रणनीती आहे ती आखलेली पाहायला मिळते, कारण की सध्याचे जे सर्वे आलेले आहेत आणि या सर्वेमध्ये अजित पवार गटाला सर्वात जास्त तोटा आहे तो होताना पाहायला मिळतोय आणि लोकसभेमध्ये देखील अजित पवार गटाला मोठ्या प्रमाणामध्ये फटका आहे तो पडला होता आणि त्यानंतरून हा मास्टर प्लान आहे तो तयार करण्यात आलेला आहे आणि याच मास्टर प्लान नुसार आहे ती पुढची रणनीती आहे ती ठरवली जाणार आहे.
अगदी धन्यवाद गणेश, आपण दिलेल्या संपूर्ण अपडेट बद्दल. तर एकशे पंचेचाळीसचा आकडा गाठण्यासाठी महायुतीनं आता कंबर कसली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.